महाराष्ट्रामध्ये भारतीय भारताचे भारता गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अमित भाई शाह यांचा दौरा आहे काल नागपूर आणि संभाजीनगर आत्ता नाशिक आणि नंतर कोल्हापूर अशा ठिकाणी दौरे आयोजित केलेले आहेत जवळपास चार विभाग यामध्ये कव्हर केले गेलेले आहेत या चारही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत प्रामुख्यानं जिल्हा अध्यक्ष जिल्ह्यातील पदाधिकारी तालुक्यातील पदाधिकारी आमदार आणि खासदार जिल्ह्याच्या रचनेप्रमाणात जवळपास आठशे ते हजार कार्यकर्त्यांना एकत्र करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एनडीएचं सरकार आणण्याच्या दृष्टीनं मोदीजींनी मार्गदर्शन आहे आणि लोकांचा उत्साह कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आम्हाला खात्री आहे ये की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एनडीए नक्कीच महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा ध्वज फडकील अशी आम्हाला या बैठकीनंतर खात्री झाली दोन महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचा सुपडा झाला आहे आठ ते दहा जागांवर लक्षण झाली मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षित यश असा मला मिळाला नाही परंतु तो जनादेश होता तो जनादेश आम्ही स्वीकारला परंतु लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकी मधला जो काळ गेला त्या कालखंडामध्ये जनतेच्या मनामध्ये ज्या काही भावना होत्या त्या आता बदललेल्या आहेत आणि आता भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षाच्या बाजूला जनतेचा कौल याचं कारण असं आहे की केंद्रातला आणि राज्यातला जो अर्थसंकल्प सादर झाला आणि त्यामध्ये ज्या जनकल्याणाच्या योजना जनतेसाठी घोषित झाल्या आणि त्या प्रत्यक्षरित्या राबवण्या चालल्या त्यावरून या निवडणुकीमध्ये लोकसभेची परिस्थिती निर्माण होणार नाही काय काय मोदीजींनी मार्गदर्शन अमित भाईंनी मार्गदर्शन करण्याचं पार्टीमध्ये कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं आणि आगामी विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं संघटना मजबूत करून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी मिळून द्यावं अशा प्रकारच्या सूचना मोदी अमित भाईनी केलेल्या आहेत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही घटक पक्षाचे नेते एकत्र बसून जागा वाटपाची चर्चा करतायत कुठल्याही प्रकारचा वाद आमच्या जागा वाटपामध्ये किंवा युतीमध्ये नाहीये यशस्वीरित्या बोलणी चालू आहे आणि ज्या वेळेस ही बोलणी संपूर्णपणानं संपेल त्या आम्ही नाही कोणीही आदिवासीच्या विरोधात निर्णय घेणार नाही प्रत्येकाचे हक्क अबाधित ठेवून हे सरकार सुरळीत चालवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे त्यामुळं कोणाच्या हक्कावर गदा आणण्याचा आमचा विचार पण भाजपचे नेते मुख्यमंत्र्यांवर टीका करतायत आणि मला असं वाटतं की एखादा कार्यकर्ता एखाद्या ठिकाणी जर बोलला तर ते काही नेतृत्वाचा निर्णय किंवा पक्षाचा निर्णय होऊ शकत नाही संदर्भात आपली भूमिका काय आज उपोषण पण मागे घेतलं आज जरंगे पाटलांनी उपोषण मागे घेतलं भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आरक्षणाच्या संदर्भात आणि वेळोवेळी ती आम्ही स्पष्ट सुद्धा केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि हे आरक्षण भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळात दिलं सुद्धा होतं आणि हायकोर्टात चॅलेंज झाल्यावर ते टिकवण्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पूर्णपणानं प्रयत्न करून ते टिकवलं सुद्धा होतं परंतु ते सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं त्या दरम्यान सत्तांतर झाला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यांनी काळजी घेतली नाही योग्य वकिलाची फौज उभी केली नाही आणि त्यामुळं आरक्षण रद्द झालं खर तर हे त्या काळातल्या सरकारचं अपयश आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टी स्पष्ट भूमिका आहे की कोणाच काढून कोणाला द्यावं अशी आमची भूमिका नाही मधुकर जायला वेळ लडाखला जायला वेळ काश्मीरला हे बघा हे बोलणं त्यांना राजकीय दृष्ट्या त्यांचं बोलणं आहे पण मागच्या प्रधानमंत्र्याचा किंवा मागच्या एखाद्या नेत्याचा इतिहास जर बघितला तर त्याही काळात तो काही मणिपूरचा संघर्ष आज नाही आहे खर तर तो शांत झाला पाहिजे प्रयत्न करत आहे सरकार पण तो मागच्या काळातही सुद्धा संघर्ष झाला तेव्हा काही कोणी त्या ठिकाणी गेलं होतं आणि आम्ही गेवण्यासाठी आमचं सरकारी यंत्रणा पूर्णपणा काम करून ते शांत करण्याचा प्रयत्न करताय विरोधक हे बघा सरकारने स्पष्टपणानं निर्णय घेतलेला आहे कांदा असू द्या सोयाबीन असू द्या अन्य पिकासाठी सुद्धा सरकारने आताच्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे आणि सोयाबीन साठी जे आता काही भावांतर देण्याचे प्रयत्न केले आहे मला असं वाटतं सोयाबीनचे भाव आता वाढलेले आहेत हे बघा या सरकारनं निर्णय घेतल्याच्या नंतर कांद्याचे भाव आपल्याकडे वाढलेले आहेत आणि कांदा उत्पादकावर सरकार कुठल्याही प्रकारचा अन्याय करणार नाही अशी खात्री आहे ते आयात केल्यामुळे भाऊ पडले अफगाणिस्तान कांदा आयात केला त्यामुळे भाऊ पडले पुन्हा एकदा पण आयात केलेल्या कांद्यावर जे काही ड्युटी सरकारनं लावली त्यामुळं त्या ठिकाणून फारसा आयात कांदा होणार नाही आणि त्यामुळं आपल्या कांद्याचे भाव जे आहेत त्यापेक्षा आणखी वाढण्याची शक्यता आहे मधुकर एखादा कार्यकर्ता काही खासगी कामामुळे आला नसेल याचा अर्थ ते नाहीये म्हणून हे अधिवेशन होत नाही असं होऊ शकत नाही पन... ते त्यांच्या काही वैयक्तिक कामामुळे आले नसतील पण अनेक कार्यक्रमात त्यांनी हजेरी लावलेली एखादा एखादा नेता एखाद्या कारणानं जर कोणाला भेटला तर आजकाल त्यांच्या पक्षांतराची चर्चा होते मला असं वाटतं अशा प्रकारचं पक्षांतर ते करणार नाही